शुक्रवारी आहे ना, शुक्रवारी आमच्याकडे कमी कमी होत्या वीस पंचवीस कारवडी टोटल इकल्या.
हां हां.
लय भारी कारवडी होत्या.
फोनवरून काही आलं होतं का नाही?
आले होते ना फोन, दोघं आले ते, पण आपण शनी शिंगणापूर घोडेगावला बोललेलं आणि ते कोणत्या घोडेगावला गेले, मंचर घोडेगावला.
हां बाबू.
या हप्ते येणार आहे.
नमस्कार चाचा, किती आणलेले आहे आज?
नमस्कार. आज पाच सहा आहे.
पाच सहा आहेत का?
हा, दहा बारा होते तसे, पाच सहा आहे.
मार्केट कशी आहे आज?
बरे.
यांचे काय सांगितले बरं?
सांगायला पंचवीस चव्हाण.
आणि द्यायला
तुमच्याकडे
सांगा ना, काहीतरी कमी जास्त करून द्या.
हा कमी जादा होईल ना.
तरी
काय तुम्ही मागता ना तसे.
वीसच्या भावाने होतील का?
बावीस बावीसच्या भावाने होतं.
वीस बावीसच्या भावाने होतील. साधारण किती महिन्याचे आहे?
आता दीड दीड वर्षाचे धरायचे.
दीड दीड वर्षाचे आहे का?
हा.
पाहू शकता मित्रांनो, दीड दीड वर्षाच्या वासरी, आदत बच्चे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे.
आजच बच्चे.
प्युअर एच एफमध्ये आहे ना?
प्युअर यायचे.
प्युअर एच एफमध्ये आहे मित्रांनो. आणि हिचे काय सांगितलं बरं?
पंचवीस हजार सांगायला.
सांगायला पंचवीस, द्यायला कमी जादा का?
कमी जादा होते ना.
पिशवी पिशवी चेक करू.
ओके.
आणि आदत आहे ना?
आजच बच्चे ती. हा.
आदत बच्चे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम चांगल्या क्वालिटीचे, प्युअर एच एफमध्ये मोडते मित्रांनो. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर, आया सय्यद.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर, I S Syed म्हणून आहे मित्रांनो.
घोडेगाव.
तर घोडेगाव, लोणी, कोपरगाव का आणि अजून कोणता आळेफाटा, तीन चार बाजार करत असता मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आज?
नमस्कार. आज आहे ना अकरा बारा आहे.
अकरा बारा आहे का? काय किमतीचे आहे बरं?
यांचा सांगाल काय पस्तीसचा भाव.
सांगायला पस्तीसचा भाव, द्यायला
देऊ ना अठ्ठावीस सत्तावीस नाही देऊ.
सत्तावीस अठ्ठावीस नाही का? पंचवीसला नाही होणार का?
देऊ ना इथं आलो.
इथं आल्यानंतर होऊन जाईल. पाहू शकता मित्रांनो, आदत वासरे आहे का?
हा आदत.
आदत वासरे आहे मित्रांनो, पाहू शकता. साधारण किती महिन्याचे असतील?
या यांना
भरायच्या मापाचे, भरायच्या मापाचे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
बाराच्या मापाचे आहे.
साधारण पंचवीस हजार रुपयाच्या रेटने होऊन जाईल. आदत वासरे आहे मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. नंबर सांगा भाऊ.
सत्याऐंशी त्र्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव आठ हजार चार.
सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याण्णव आठ हजार चार. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल भाऊच्या मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. काय सांगितले बरं यांचे? सांगायला पन्नास आहे का? द्यायला दोन्हीचे पाहू शकतो मित्रांनो, तीस हजार रुपयाला फायनल बोलते ते. कोणत्या जातीमध्ये मोडते बरं? कोणत्या जातीमध्ये मोडते?
होस्टेनच्या आहे त्या प्युअर.
होस्टेनचे प्युअर मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. जर घ्यायचे असेल कोणाला तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं यांचे?
सांगायला चाळीस हजार.
सांगायला चाळीस दोन्हीचे का? आणि द्यायला
होते ना कमी जादा.
सांगा ना एक फायनल, फायनल सांगा.
फायनल पस्तीस.
पस्तीस हजार रुपये का? किती महिन्याचे वासरे आता हे?
हे सात सात आठ आठ महिने.
सात सात आठ आठ महिन्याचे वासरे आहे का? पाहू शकता मित्रांनो, सात आठ महिन्याचे वासरे आहे. तर पस्तीस हजार रुपयाला जोडा बोलते ते, पाहू शकता तुम्ही. अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल मित्रांनो तरी लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता. नमस्कार बाबा, काय सांगितलं बरं यांचे?
नमस्कार. सांगायला चाळीस हजार.
सांगायला चाळीस हजार आहे का एकीचे? आणि द्यायला
द्यायला यावर आलो असल्यावर होईल ना.
सांगा ना एक फायनल.
तीसला होईल.
तीसला का? पंचवीसला नाही येणार का?
नाही.
सत्तावीसला
हा, असं काहीतरी कमी होईल.
म्हणजे पंचवीसच्या पुढं थोडी शेंडी लावू.
पंचवीसच्या पुढं तीसच्या आत.
पंचवीसच्या पुढं होईल मित्रांनो, पाहू शकता. त्याचे सांगायला चाळीस हजार रुपये. आदत वासरं आहे ना सगळे?
हो.
आदत वासरं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आता लागवडीच्या मापाची आहे आता, आता लगेच भरायला मित्रांनो.
हा, लगेच भरायला.
पिशव्या पिशव्या चेक करून देणार ना?
चेक करून देणार.
चालेल मित्रांनो, जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तरी लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीचे वासरं आहे. नमस्कार काका, किती आणलेले आज? हां, तीस आहे का? काय किमतीचे आहे बरं आता हे? हां, तीस हजाराच्या किमतीचे आहे का? काही कमी जास्त होईल का? फायनल किती होईल? पंचवीस सव्वीसपर्यंत फायनल होईल का? पाहू शकता मित्रांनो, पंचवीस सव्वीसपर्यंत फायनल बोलते ते. तीस हजार रुपये सांगायला. साधारण किती महिन्याचे असतील? आठ आठ नऊ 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 महिन्याचे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. लागवडीला यायला किती दिवस असेल अजून तरी?
सात सात आठ आठ महिने.
अजून सात आठ महिने का? सात आठ महिन्यात लागवडीला येतील मित्रांनो. वीस बावीसचा भाव बोलते ते, पण वीस एक हजार रुपयाच्या हिशोबाने होऊन जाईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर अठ्ठेचाळीस एकशे सदुसष्ट.
त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर अठ्ठेचाळीस एकशे सदुसष्ट. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल तर काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं बरं यांची?
नमस्कार.
सांगायला पंचवीसचा आहे, द्यायला? पाहू शकतो मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे वस्त्र आहे. साधारण सहा सात महिन्याचे असते. पंचवीसचा भाव सांगते आहे ते, पण साधारण वीस एक हजारापर्यंत देऊ शकतो ते. पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉपचे वासरे. भाऊ नंबर सांगा ना. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे.